श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ऐका ऐका हो भाविक भक्तजनांनो, ऐका ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. कथेत वर्णविला आहे श्रींचा महिमा अनंत. मनोभावे श्रद्धेपूर्वक कथेचं वाचन श्रवण केल्याने होईल सारे दुःख दारिद्र्य दूर. सुख समृद्धी ऐश्वर्य वैभव सारे काही येईल घरदारी. श्री कृपे करुनी दीर्घायुषी सुशील संस्कारी संतती खेळीत अंगणी मनोच्छा सारी होती पूर्ण. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. या अवनी तळावर ती शक्ती, शांती, जाती, शांती, कांती, वृत्ती, स्मृती, छाया, माया, लज्जा, सज्जा, श्रद्धा, दया, तुष्टी, माता, अधिष्ठात्री व लक्ष्मी रूपाने वसते. तिला साष्टांग दंडवत नमस्कार असो. स्वर्गात महालक्ष्मी, कैलासावर पार्वती, क्षीरसागरातील सिंधुकन्या, ब्रह्मलोकात सावित्री, गोलोकाची राधिका, वृंदावनात रासेश्वरी, चंदनवनात चंद्रा, चंपकवनाची गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनात मालती, कुंदबवनातील कुंददंती, केतकीवनात सुशीला, कदंबवनाची कदंबमाला, राजगृहाची राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी अशा अनेकविध नावांनी व रूपांनी भूतली महालक्ष्मी प्रसिद्ध आहे. अशा श्री महालक्ष्मी मातेची आहे ही कहाणी. फार वर्षापूर्वीची आहे ही गोष्ट. द्वापार युगातली भरत क्षेत्रात सौराष्ट्र देशात घडलेली. महावीर महापराक्रमी राजा भद्रश्रवा होता. अधिपती कुंतलपुरी नगरीचा. चार वेद, सहा शास्त्रे व 18 पुराणांमध्ये निपुण असा राजा भद्रश्रवा नीतिमान व न्यायी होता व त्याची राणी होती अत्यंत देखणी सुलक्षणी पतिव्रता, नावे सुरतचंद्रिका. असा चालला होता त्यांचा संसार सुखाने व आनंदाने. व त्यात गोडीगुलाबीची भर म्हणजे त्यांना झाली अपत्य 8-7 मुलांवर झाली मुलगी एक. त्या सुंदर गोड मुलीचं नाव ठेवलं श्यामबाला. इकडे स्वर्गलोकी विचरताना एकदा श्री महालक्ष्मीच्या मनात आले की आपण राजा भद्रश्रवाच्या राजमहालात जाऊन निवास करावा, जेणेकरून राजा अधिक सुखी होईल व आपल्या प्रजेला तो अधिक सुखी ठेवणार. असा विचार करून श्री महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हातारी होती म्हणून काही तिचा दैवी अंश लपेना. त्या म्हातारीच्या चेहऱ्यावर तेज झळकत होतं. ती दारासमोर जाऊन उभी राहताच एक दासी लगेच पुढे आली व तिची चौकशी विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी माता उत्तरली, देवी, माझं नाव कमला. माझ्या पतीचे नाव भुवनेश. द्वारकेनगरीला आम्ही राहतो. तुमच्या राणीला तिच्या पूर्वजन्मीची विस्मृती झाली असून ते आठवून द्यायला मी तिथे आले आहे. तुमची राणी ही पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य होता फार दारिद्र्य आणि म्हणून त्या दोघांची रोज भांडण होत असे. तिचा नवरा तिला खूप मारझोड करीत असे. म्हणून त्रासाला कंटाळून ती घर सोडून राणीवणी उपाशी भटकू लागली. तिची ती दैन्य परिस्थिती बघून मला दया आली व मी तिला सुखसमृद्धी, धनसंपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मी सांगितल्याप्रमाणे तिने श्री महालक्ष्मी व्रत केले. श्री महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व त्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर धन्य धान्य, समृद्धी व संततीने भरले. काही चोहीकडे आनंदी आनंद झाला. पुढे आयुष्य हजार वर्षे सुखभोग करून आता ती वैश्यपत्नी राजकुळात जन्मली व राजपत्नी झाली. परंतु त्या राणीला श्री महालक्ष्मी व्रताचा विसर पडला असून त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम रानी भटकायला आले आहे. वृद्धेचे बोलणे ऐकून दासी संभ्रमित झाली. या बाईला आमच्या राणीविषयी हे सगळं कसं समजलं? नक्कीच ही कोणी साधारण बाई नसून चमत्कारी दैवी स्त्री असेल. दासीने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, आजी, मला या व्रताची माहिती व पूजाविधी समजावून सांगा. मी ते व्रत नेमाने करीन. उतरणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेने दासीला व्रताची माहिती व महिमा सांगितली. मग ती दासी राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. ऐश्वर्यात धुंद होऊन राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या समृद्धीचा फार गर्व होऊन निरोप मिळाल्यावर ती रागारागाने तरातरा बाहेर आली व वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकाळपणे खूप बोलली, धक्काबुक्कीही केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे साक्षात लक्ष्मीच होय हे तिला समजलं नाही. राणीचा हा अत्यधिक उद्धटपणा पाहून म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेने तिथे न राहता स्वस्थानी जायचे ठरविले. ती उठली व काठी टेकवीत तिथून निघणार तोच समोरून लगबगीने धावत धावत राजकुमारी श्यामबाला आली. ती कळवळून वृद्धेस म्हणाली, आजी, रागावू नका. माझी आई चुकली. तिच्यासाठी मला क्षमा करा. मला धीर द्या. आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. माझ्यावर दया करा. मुलीची ही कळकळ बघून श्री महालक्ष्मी मातेला तिची दया आली. तिने श्यामबालेला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. नेमका तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. राजकन्या श्यामबालेने श्री महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे श्रद्धेपूर्वक भावभक्तीने केले. या प्रकारे विधिवत व्रत केल्यामुळे राजकन्या श्यामबालेवर श्री महालक्ष्मीची कृपा होऊन राजा सिद्धेश्वर यांच्या ज्येष्ठ पुत्र मालधाराशी तिचा विवाह झाला.
तिला राज्यवैभव, समृद्धी मिळाली व श्री महालक्ष्मी व्रताच्या प्रभावाने ती आपल्या पतीसह सुखसमाधानाने संसारात नांदू लागली. याउलट श्री महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सारे काही गेले व ते अन्नाचा कणाकणास मुकले. अशा प्रकारे दरिद्री अवस्थेत कंटाळून राणी सुरतचंद्रिका आपल्या पती राजा भद्रश्रवास म्हणाली, आपला जावई राजा आहे, तो खूप श्रीमंत आहे, त्याच्याकडे जावा आणि आपलं दुःखन त्याच्यापुढे मांडा, ते नक्कीच आपणास सहाय्य करतील. त्याप्रमाणे राजा भद्रश्रवा आपल्या जावयाच्या राज्यात आला व वेशीवर असलेल्या तळ्याच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला. तेव्हा तळ्याकाठी पाणी भरण्यास आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला. दासींनी त्याचे नावगाव विचारले असता त्यांना ते श्यामबालेचे पिता असल्याचे समजले व हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या व तिला सर्व वृत्तांत सांगितलं. श्यामबालेने लगेच मोठ्या थाटामाटाने आपल्या पित्याला राजभवनात आणले व त्यांचा आदर सत्कार केला. राजा भद्रश्रवा काही दिवस मुलीकडे थांबून तिच्या पाहुणचाराचा आस्वाद घेऊन मग आपल्या राज्यात परत जायला निघाला. तेव्हा आपल्या पित्याला निरोप देताना श्यामबालेने हंडा भरून सुवर्ण मुद्रा दिले. हंडा घेऊन राजा भद्रश्रवास घरी परतलेला बघून राणी सुरतचंद्रिका आनंदली. तिने लगबगीने तो हंडा उघडला आणि पाहते तर काय, त्या हंड्यातल्या सुवर्णमुद्रा गायब झाल्या आणि तो संपूर्ण कोळशांनी भरलेला होता. राणी सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला व राजा भद्रश्रवास हे कळविले. अशा प्रकारे श्री महालक्ष्मीची अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला. या घटनेनंतर काही दिवसांनी राणी सुरतचंद्रिका स्वतः आपल्या मुलीच्या घरी गेली. नेमका तो दिवस होता मार्गशीर्ष मासातला शेवटचा गुरुवार. श्यामबाला तर आधीच श्री महालक्ष्मी व्रताचा वसा घेऊन करीत होती व तिने आपल्या आईकडूनही व्रताचरण व महालक्ष्मी पूजन करविले. मुलीच्या आग्रहास्तव नकळत राणी सुरतचंद्रिकेने हातून व्रताचरण होऊन श्री महालक्ष्मी पूजन घडले व श्री महालक्ष्मीची कृपा त्यांच्यावर परतली. सारे वैभव ऐश्वर्य परत मिळाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु आपल्या पित्यास हंडा भरून कोळसे दिले व आपणास काहीच दिले नाही असा राग मनात धरून राणी सुरतचंद्रिकेने आपल्या मुलीला विचारपूस केली नाही. तिचा अपमान झाला, परंतु ती आईवर न रागवता तिथून परतली व निघताना तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात परतल्यावर मालदाराने जेव्हा तिला विचारले की तुझ्या माहेरून काय आणले, तेव्हा ती उत्तरली, राज्याचे सार. या उत्तरावर मालदार गडबडला. तेव्हा श्यामबालेने त्यास धीर धरायला सांगितले. मग आचार्यास बोलावून त्या दिवशी सारं स्वयंपाक अळणी करायला लावला. मालदार ताट वाढून भोजनास बैसविले. मालदाराने घास तोंडी घेताच त्यास जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. ताटात वाढलेल्या सर्व पदार्थात ते मीठ घालताच जेवण रुचदार लागले. हेच ते राज्याचे सार. शांबालेचे म्हणणे मालदारास पटले. काही दिवसांनी गोडीगुलाबीने हास्यविनोद करीत भोजन केले. सारांश या प्रकारे जे कोणी भक्तिभावाने श्रद्धेपूर्वक श्री महालक्ष्मीची व्रताचरण करतील व श्री महालक्ष्मी पूजन करतील त्यांच्यावर श्री महालक्ष्मी मातेची कृपा नितांत राहील व त्यांना सुख, समृद्धी व शांतीचा लाभ होईल. त्यांची मनशांती कधीही विचलित होणार नाही. त्यांचे सकळ मनोरथ पूर्ण होतील. मात्र ऐश्वर्य, वैभव, श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, घेतला वसा सोडू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीचे नामस्मरण करून महालक्ष्मीची महिमा चिंतन करण्यास विसरू नये. महालक्ष्मी मातेचा हा व्रत महिमा साकारतो भक्तांची सकळ कामना. अशी ही महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सकळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देवाय नमः.